प्रत्येकाला आणि प्रत्येक व्यक्तीला फायदा हवा आहे. असा फायदा की तो लगेच आपल्याला फायदा करून देईल. म्हणजे की कुठलीही गोष्ट असली की प्रत्येकाला फायदा हवा असतो. मग ती छोटी गोष्ट असो किंवा मोठी किंवा कुठलंही प्रॉडक्ट असेल, त्याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त फायदा मिळाला ना तर मनुष्य खूप खुश होत असतो. पण जर तुम्ही व्यवसायात फायदा बघितला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुमच्या येणाऱ्या भविष्यात जे तुमचे मुलं आहेत किंवा तुमचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांच्यासाठी खूप चांगलं असणार आहे. कारण व्यवसाय हा आपला स्वतःचा असतो, यामध्ये आपण स्वतःचे एक मालिक बनलेलो असतो. म्हणून तुम्ही व्यवसाय आजच स्टार्ट करा. आणि या ठिकाणी तुम्हाला साड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज मिळत असते. त्याचप्रमाणे मी आजचा व्हिडिओ तसाच घेऊन आलेली आहे. आणि सर्वात मेन म्हणजे Vyavsay Marathi हे पेज खास मराठी लोकांसाठीच आहे. कारण जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे त्यामध्ये भरपूर प्रश्न असतात, म्हणून तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी Vyavsay Marathi हे पेज बनवलेलं आहे. तसंच मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडा माहिती सोबत आणि एक प्रॉडक्ट सोबत मी घेऊन आलेली आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप महत्वाचं आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं एक Vyavsay Marathi या पेजवर. मंडळी, हा पेज असा आहे की तुम्हाला माहितीपूर्ण प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे. म्हणजे ज्याच्यात तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, व्यवसाय बाबतीत तुम्हाला जर माहिती हवी असेल आणि जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर त्या सुद्धा तुम्हाला याच्यात माहिती मिळत असते. तसंच काहीतरी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला मिळत असतं हँडवर्कच्या साड्या. आता बघा, सीझन येत आहे, म्हणजे की श्रावण महिना स्टार्ट होणार आहे, रक्षाबंधन येणार आहे, मग त्यानंतर आपले जे फेस्टिवल आहे, जे सण आहे ते स्टार्ट होत असतात. मग त्याच्यामध्ये आपल्याला असे कलेक्शन लागणं खूप गरजेचं आहे. आणि मोस्टली महिलांची सुद्धा डिमांड असते की आम्हाला प्रॉपरली अशा साड्या द्या की ज्यांच्याकडे कोणाचकडे मिळणार नाही अशा साड्या द्या. तर तुम्ही ह्या साड्या इथून पर्चेसिंग करू शकता. जशी ही पहिली साडी बघत आहात ना, खूपच सुंदर यामध्ये जी डिझाईन्स बनवली आहे ना मंडळी, खूप छान आणि एकदम सुंदर प्रॉपर तुम्हाला यामध्ये जी फिनिशिंग दिसत आहे ना खूप सुंदर आहे. आता जे कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बघत आहात ना मंडळी, जर ती एवढी सुंदर आहे, जेव्हा तुम्ही लाईव्ह बघणार तुमचा विश्वास होणार नाही की खरंच तीच साडी आहे का जी आम्ही कॅमेऱ्यात बघितली होती. खरंच तीच साडी तुम्हाला इथे मिळणार आहे खूप स्वस्तात. या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर पूर्ण जे आहे साडीमध्ये वर्क मिळणार आहे आणि यामध्ये प्लेन ब्लाउज पीस मिळून जाणार आहे. बघा, बऱ्याच लोकांचं शोरूम असतं, ते लोक इतका फायदा घेऊन टाकतात तुमचा. जेव्हा तुम्ही रिटेल म्हणजे एक रिटेल व्यक्ती म्हणून जाता त्या शॉपमध्ये, मोठ्या मॉलमध्ये जेव्हा जाता आणि अशा साड्या तुम्ही खरेदी करता त्यांच्याकडून 3 ते 4 हजारात. पण म्हणजे या ठिकाणी एवढं महाग अजमेरा फॅशन नाही देतो, स्वस्तासाठी जास्त फेमस आहे अजमेरा फॅशन. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक वस्तू स्वस्तात मिळत असते. आणि मोस्टली कसं असतं, ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे ना त्यांच्यासाठीच हे प्लॅटफॉर्म असणार आहे. जशी तुम्ही ही साडी बघत आहात, यामध्ये जे मोतीचं वर्क केलेलं आहे आणि यामध्ये जे खूपच सॉफ्ट मटेरियल यूज केलेलं आहे, तुम्ही डिझाईन्स बघू शकता, खूप छान.
आणि प्रत्येकाला वाटत असतं की वेगळीच काहीतरी आम्हाला साडी मिळाली पाहिजे, तर तुम्हाला त्याच्यासोबत बघा पाऊच पण मिळतं, साडी ते मिळणारच आहे छान आणि पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे. आणि यातल्या यात तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे की हे 3च पीस आहे मंडळी. जर मग व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायाची कशाला तुम्हाला मनात भीती हवी आहे. या ठिकाणी तुम्हाला 3 पीसचं सुद्धा सेट मिळतं. 3 असेल, 4 असेल, 5 असेल, 6 असेल, जास्तीत जास्त 8 पीसचं सेट असेल. पण तुमची डिमांड असेल की मॅडम एवढ्या पीसेंचा सेट नको आहे आम्हाला, तर तुम्ही 4 पीस 6 पीस घेऊन सुद्धा आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. अजून आपल्याकडे कलेक्शन आहे बरं का. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला ह्या साडीचं कलेक्शन मिळणार आहे. जरीची तुम्हाला इथे लेस मिळून जाणार आहे, म्हणजे बॉर्डर याला अटॅचच असणार आहे. खूप सुंदर यामध्ये तुम्हाला वर्क मिळणार आहे, हँडवर्कचं प्रॉपर वर्क आहे, सिक्वेन्स या ठिकाणी काम आहे. आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला इथे एक गोष्ट महत्वाची सांगून देते मंडळी, इथे आल्यानंतर तुम्ही कुठल्याही गोष्टीत असो, म्हणजे तुम्ही जर साडी घेत असाल, किड्सवेअर घेत असाल, मेन्सवेअर घेत असाल, कुठलेही प्रॉडक्ट जेव्हा इथून तुम्ही घेता तुम्हाला प्रॉपर एका विश्वासाच्या नात्यासोबत प्रत्येक प्रॉडक्ट दिलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये हँडवर्क मध्ये जसं तुम्ही एक्झाम्पल बघत आहात, ही साडी बघत आहात ना, यामध्ये जे वर्क केलेलं आहे प्रॉपर एकदम फिनिशिंग सोबत, म्हणजे धागा ना इकडचा ना तिकडचा, म्हणून तुम्ही कस्टमरला एकदम कॉन्फिडन्सली सांगू शकता आमच्याकडे जे प्रॉडक्ट आहे एकदम म्हणजे की फिनिशिंग सोबत आणि एकदम विश्वासासोबत तुम्ही कस्टमरला देऊ शकता. त्याच पद्धतीने अजून एक कलेक्शन आहे, यामध्ये तुम्हाला गोटापट्टीचं लाइनिंग मिळणार आहे जरीच्या लाइनिंग सोबत आणि खूप सुंदर यामध्ये सिक्वेन्शियल लाइनिंग सोबत हे सुद्धा कलेक्शन मिळून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कलर ऑप्शन आहे, डिझाईन ऑप्शन आहे, म्हणजे की तुम्ही जर तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या दुकानात ही डिझाईन नसेल चालत तर आपल्याकडे हजारो डिझाईन्स आहे. तुम्ही फक्त डिमांड करा की प्रॉपर मॅम आमच्याकडे हीच डिझाईन चालेल, तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच पुढचा व्हिडिओ त्याच तुमची जी कमेंट आहे त्याच्यावर मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्या लोकांना आपल्यासारखा जर व्यवसाय करायचा असेल साड्यांचा आणि फायदा त्यांचाही करून द्यायचा असेल तर नक्कीच त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर तोपर्यंत नमस्कार.